तर चला ताई.
तर बघा मैत्रिणी, किती छानपैकी आपल्या लिंबोणीलाही देखील लिंब आलेले आहे. ते छान अशी नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात झालेली आहे. आणि मला जायचं आहे आज कुठं, तर आपल्या खालच्या शेतामध्ये जायचं आहे. तिकडं आज आपल्या मकेला पाणी भरायचं आहे. तेव्हा मी आता चाललेलीच आहे रस्त्याने. तर चला मैत्रिणी, आपण थेट जाऊन भेटू आपल्या मकेच्या शेतामध्ये. तर जाता जाता बघा, इथं ना आता मधूनच चाललेले आहे वावरातून. आपलं चिकूचं झाड आहे, मस्तपैकी चिकू लागलेले आहेत. बघा, पूर्ण झाड ह्या वर्षी चिकूनी गच्च भरलेलं आहे मैत्रिणींनो. हे बघा, सगळं राऊंडनी फिरून दाखवते मी. बघा किती सारे चिकू लागलेले आहेत मस्तपैकी. अजून काय पिकलेले नाही आहे, जरा मोठी साईज झाली का मग हे चिकू पिकतील. आणि मैत्रिणी, तुम्हाला एक अजून दाखवायचं आहे, चिकूच्या झाडावरती काय एक हे उगलेलं आलेलं आहे. हे बघा, परपोषी वनस्पती म्हणतात मैत्रिणी याला. बघा किती लांबपर्यंत अशी वाढली आहे चिकूची. आपल्याला बघा पानं कशी दिसतात अशी, आणि ह्याची पानं किती लांब लांब आहे, वेगळीच आहे. तर ही परपोषी वनस्पती मैत्रिणी, याला म्हणतात बांडगुळ आमच्याकडं. आता कोण कोण काय काय म्हणत असं काय माहिती आहे. बघा याला कसे फुलं बिलं आलेले आहेत. आणि आम्ही लहान होतो तेव्हा हे बांडगुळाला असं फळ येतं आहे, एकदम मस्त गोड गोड लागतं हे फळ खायचं मैत्रिणी. तर बघा दुसरं हे चिकूच्या झाडावरती अगदी त्याच्यावरच ही परपोषी वनस्पती आलेली आहे. दुसऱ्याच्या जीवावर जगणारी ही वनस्पती असं आपण याला म्हणू शकतो. तर चला मैत्रिणी, आता मी जाते आता इथून असं आपल्या डाळिंबाच्या शेतातून डायरेक्ट खालच्या आपल्या वावरामध्ये. तर मैत्रिणी, आज काय आपलं काम चाललेलं आहे, तर हे बघा आपलं पाटाने पाणी चाललंय मस्तपैकी, खळाखळ वाहते. आणि इकडं आपली खालची मका भरते. तर ह्या वावराला आपले 4-5 सारे पडलेले आहे. हे बघा अगदी कडच्या वाफ्याला पाणी चालू आहे, आता भरलंय. तर आता ह्या वरच्या वावरातली मका भरायची, म्हणून चला आता खोरं घेऊन मी वर चाललेली आहे. इकडं पार कडेला बाई हे वावर भरायचे आता. तर म्हटलं चला आता पुढं वरच्या वावराला कडेला जाऊन वाफ्याला बारं द्यावा, म्हणजे मग ह्या सगळ्या वावरातली एवढी ही मका आपली भरून होणार आहे. तर हा आपला गायांसाठी चारा केलेला आहे मैत्रिणींनो मका. तर चाललंय भरणं असं थोडं थोडं गवातही झालंय. आता ही मका काय आम्ही खुरापणार नाहीये, याला बघू एवढं हे पाणी दिलं का लगेच तणनाशक मारून घेणार आहे गवताला, म्हणजे आपलं गवत मरून जाईल.
तर हे बघा मैत्रिणी, इथं आपलं पाणी चालू आहे पाईपाने. आता ह्या वाफ्याला बार देणार आहे जरा असं फोडून इथं. हे बघा. आता एका हाताने जरा देते बार. चाललं आता ह्या वाफ्याला पाणी आपलं. तर बघा रस्त्याने कसा आपला मेंढरांचा कळप चाललाय पाण्यावर, चाललाय वरडत. आता इकडं नदी आहे खालच्या कडेला मैत्रिणी, तर तिकडं पाण्यावर चाललेलं आहे. आता पाणी प्यायचा दुपारचा त्यांचा टाइम झाला असणार आहे. या मंडळीनं मस्तपैकी बघा मोसंबी खायला वावरात छानपैकी बसले. इकडे बघा चालले पाटाला पाणी आपलं वाफ्याला. आणि म्हणतं चला मस्तपैकी सोलून घेतली अर्धी. आणि हे बघा असं छानपैकी उन्हात बसून चालले मोसंबी खायचं काम. कुणा कुणाला आवडते मोसंबी? मंडळींनं आज माझं काय काम चाललेलं आहे हे बघा, इकडं आपली मका आहे गायांसाठी केली आणि त्या मकेला पाणी भरायचं काम चाललेलं आहे. आणि साईडला आपला पाट आहे, ह्या पाटाच्या ह्या दंडाने बघा काय गवत उगलेलं आहे. तर मैत्रिणी सांगा बरं हे कसलं आहे झाड हे? तर हे झाड अगदी बेकार झाड आहे मैत्रिणी, अगदी शेंड्यापासून तर बुडखापर्यंत बघा सगळे काटेच काटे. ह्या झाडाला वाटतं मला काय कोणी हात लावणार नाही, पण शेतकऱ्याला आयडिया माहिती आहे बघा. असं काठी घ्यायची, काठीनं अगदी असं दाबून धरायचं आणि ह्या बघा कत्तीनं अगदी असं काढून घ्यायचं. हे बघा हे झाड अगदी मैत्रीण बघा त्या झाडाला किती घमेंड असती की मला कोणीही काढणार नाही, पण शेतकऱ्याला बरोबर माहिती आहे कसं काढायचं. अगदी मुळा सगळं उपटून घेतलेलं आहे. ह्या झाडाची मोडली की नाही घमेंड बघा, डायरेक्ट असं बांधाव फेकून द्यायचं आणि वाळल्यानंतर जाळून टाकायचं. याची घमेंड तुटली. आता अजून सगळे असेच झाडे सगळे अशाच प्रकारे आता मी काढून घेणार आहे.